आम्हाला मजा आलेली आहे. माहीत कसं वाटलं तुला सांग.
मला जांभूळ नाही भेटला, मी भांडणार होता.
हा जाम आणि जांभळा ते असे असे नाही आलेली मंडळी, काय समजत नाही. पिशवी घेऊन, पिशवी दाखव, पिशवी घेत नाही मोठी दाखव.
दाखवू का पिशवीचे?
थांब पिशवी. हा
आम्ही इथे ये झाडाखाली बसायचो, चटई घेऊन आहे का पिशव्या घेऊन यायचो ना आम्ही.
कुठं ये झाडा खाली पिशवी आंब पाराला. आणि सगळी माझ्या पाठीमागे असे असे नाही आले जांभळांसाठी आणि काय भेटत नाही असं वाटतंय मला. हे आले जांभळा हे करायला ना, बसले ना इथं. इथं बघा फोटोशूट बिटोशूट करायला बसले ना इथं.
मेहनत केली ना, पाणी जास्त संपले.
हा आणि कसं वाटलं जांभळा नाही येऊन?
काय बघ, शब्द ना आमच्या तोंडान उरलं. आवरा भारी वाटले आम्हाला.
डेंजर जांभळा पिशवी. आणि जस्ट आपली फॅमिली आलेली आहे आणि खूप मजा होणार आहे आपल्या या व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघा, डेली व्लॉग थोडे दिवस बनत जाईल, कारण आता आपली बिग सिस्टर आणि छोटी सिस्टर पण आलेली आहे. तर डेली एक एक व्लॉग आम्ही बनवत जाऊ. तर तुम्ही करत राहा मजा. आणि आता ही मजा आपली चालूच राहील आहे. तर तुम्ही व्लॉगमध्ये बनत राहा. Joy vlog one zero two zero आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. आणि दीदी बसले टी व्ही बघत आपली. काय बघते ती? कार्यक्रम बघतो आमची दीदी. आल्यावर कार्यक्रम इकडे. आणि दीदी दीदी ऐकर इकडे बघ, इकडे बघ, लवकर पल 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 पळल पळल पळाली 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 दीदी पळाली. दीदी कुठे पळाली? दीदी कुठे लपले बघ. ना नाही का बघते तू मोबाईल? मगाशी बघला ना मोबाईल? बघ इकडं, ये बघ इकडं बघ. आणि मंडळी आपली मदर अक्षता. आणि काय बनवलंय?
Chicken gravy.
Chicken gravy. आणि हा ये तुम्हाला नको दाखव.
मला नको दाखवू मी.
आणि इकडे इकडं
मला दाखव तुम्ही.
ये बघ, ये बघ, ऐकर ऐकर लवकर ऐकर.
हाय, जेवायला या,
हा जेवायला या. ये बोल ना, बोल जरा.
भाजी खायला या.
भाजी खायला या. <laughs> ए भाजीवाली गाजपूसवाली माणसा.
यात वासावर जेवणार आहे का? ना ना, तसं काहीच नाही.
<laughs> आणि मदर
पण थोडा थोडा तसं नाही.
थोडा रसा घ्या माझ्या. तुझ तुझी भाजी काय केली तुम्ही? काय घासपूस बघा, घासपूस घासपूस उधर देखा हमारा हमारा.
तोंडाला पाणी सुटले पण दाखवी नाही.
ए, कल खाएगा दबा के ना दीदी? तू भी खाएगी ना दबा के ना? तू खाशील ना? हा, तू खायचा ये. तू तू नाही कपडा घातलात ना. आणि अली लागली टीव्ही पण. किती सिरियस बघते ना, लय सिरियस बघतात. डेंजर. वापस वाप ए वापर रिएक्शन. मागाशी घालतो ना ना तसं ना, सिरियस सिरियस बघत होती एकदम तशी. टेन्शन सिरियस बघता ना काय सगळीच ना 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 का ए दीदी, तू सिरियस बघतो ना?
मी ना दीदी तर फुल सिरियस.
खतरनाक, पुरं फुल फुल सिरियस होता. ए तू का वरती, तुला वरती जायचं का?
नाही सांग नाही.
हा मारे ना.
काय
बोल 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 ना, बोल बोल आता बोल. आमची दीदी ए दीदी मजा, दीदी मजा आली ना?
हाय कर, हाय कर, बोल हॅलो.
दीदी मजा आली? आलं काय
मज्जा आली ना तुला? बाबू तुझ्या केसाला तेल लावता.
दीदी? आज सकाळी आली ना दीदी? कधी आली तू? आता आली ना? अरे वा मजा. <laughs> नाचा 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 नाचा. ये ये इकडे दीदी, इकडे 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 नाचा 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 <laughs> ना दीदी नाच. <laughs> ये बघा, नाचा नाचा नाचा. <laughs> का बघतो रे? हे तनू इकडे बघ ना, का बघतो तू?
ए मोबाईल घे पप्पानी ब्लॉग मध्ये बघला जाते मोबाईल तो हुशार आले.
बाबा आता ब्लॉग मध्ये दाखवीन बघ मी.
सांग सांग भाऊजी बर ब्लॉग मध्ये यो.
हा भाऊजी इकडे बघा, मोबाईल घेऊन बसला. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघा.
बंद कर बंद कर लाईव्ह बघ. नाही ना त्याला काय करायचं?
<laughs> पप्पाने व्लॉग बघितलं का तुला मारील मा.
पप्पा लाईव्ह बघत काय?
लाईव्ह बघतो तुला मी, दाखलतो लाईव्ह. इकडे बघ, पप्पाला आहे कर पहिले, पप्पाला आहे बोल, आहे बोल ना. स्टोप झाली आमची दीदी टीव्ही मध्ये. दीदी ए दीदी <laughs> बसल्या बघ अशी एकदम मस्त मेहंदी लावायचं काय बाता, लक्ष नसतं आमच्या वाल्यावर. दोघे दोघे दोघीच का एक हे आणि दोघीच आमच्यावर लक्ष नाही ना भाऊ, आपल्यावर लक्ष नसतं ना. दोघं बोलायला लागले, आपल्यावर लक्ष नसतं ना. मग पक्या <laughs> आणि असलेल्या दोघ
आणि एक भाजी काय काय खातं सांग तू असं भाज्या भाज्या आल्या होतं
ते सांग. <laughs>
सगळं माहित होतं. अजून कोथिंबीरचं काय खातं?
दीदी आवतो का ग आता डेक.
अजून काय खातं?
<laughs>
अजून काय काय टोमॅटो, कांदा, अजून कांदा पण खाता.
<laughs> <laughs>
मिरची,
तू घाला ना खच रा? हा तू घाला ना खच का ना खायचा उलट ते चांगला खातो उलट. हा आव ना तू चांगला उलट खातो त्या चटापेटा भरत चिप्स खात या खात त्या खात. हा ते उलट ते उलट भाज्या खात माहित आहे का चांगला उलट. मा तिच्या तिच्यासारखा खायचा भाजी फलभाज्या खायच्या. आणि एक मालिश चालू आहे आमची रेडीमेड मालिश. <laughs> सिरियस मॅन मालिश का आमची मग मारी आम.
भाव खात क्लास लावलेला ना, मग भाव खात ती दाखवून
अच्छा भाव का ते म्हणजे आम्हाला आम्हाला दाखवलं का म्हणजे क्लास लावलेला मी फ्रीमध्ये
फ्री मध्ये आता ती करीत जाईल आपल्यासाठी.
मालिश का का लावलेला तुम्ही क्लास पार्लरचा?
ए उठ तू, माझी पण करून स्क्रबर आहे का करून दे स्क्रबर.
गाल गुड गाल गुड गाल. <laughs> तू कपडा काय बोलशील रा? हा तुला असं टाकेन व्लॉग मध्ये बघ आर.
त्या काम नका बोलू काही
आणि अजून डेंजर आहे फॅमिली अजून संध्याकाळी पण मजा होणार.
आता बघ.
आता मा- हा मा पकडायला शिकल्या कसंच पकडता आता बरोबर पकडता. आता तिकडे फिरवून दाखव आता तुझीकडे फिरव. ए जो दीदी मजा आला का तुला इकडं? मजा आली? हा नक्की का? मला आज मजा गेल तर
बाबा आवाज कमी कर.
आणि आंघोळ झालेली आहे.
आंघोळ झालेली आहे. कसं चिकना चिकना दिसत ना
आ, किती वाजले आता? साडेआठ वाजल्यात. साडेआठ वाजता आंघोळ झाली आमच्या बाबूची. हा मज्जा आहे सकाळ सकाळी मजा. कसं वाटलं बाबू? थंडा थंडा का?
बाबू, कसं वाटलं?
हा कसं वाटलं रे तुला इकडं?
तिकडे बघ.
कसं वाटलं तुला आंघोळ करून? हा लय बेकार डेंजर.
लय बेकार, लय बेकार वाटलं आम्हाला.
आणि इकडं चाललंय मोबाईल बघ. ए पूर्ण मोबाईल पप्पा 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 भाऊजी बघा मोबाईल इकडं बघा.
बरं आता बरं उद्या ना संध्याकाळपर्यंत पप्पा द्यायला आला तर बघ तू.
आणि दीदी माई आणि इकडे डिस्कस चालू आहे. डेंजर डिस्कस चालू आहे. डेंजर डिस्कस चालू आहे.
एकच खुर्चीवर बसलेलो.
कुठले?
ती बघ, एकच खुर्चीवर बसलेलो.
हा एकच खुर्चीवर
माई हल्दीला खतरी दिसत होती.
आणि चालू आहे. हे कोण आहे माहित आहे? हे हे इथं बसले.
तिने आधी
आवरे बास ना आलू आणि बाहेर निघलेली आहे मंडळी आपली.
बघला का?
एक सायकल चालवतोय. ए दीदी तू इकडे ये, इकडे लागेल तुझ्या ना तर. ये साईडला ये, इकडे चालू, इकडं लाव.
साई.
थांब बाबू, ये आस्ती टाक ना तू आलू बॅग. हा
नाही फेका
ए घालशे बॅग घालशा
मला बी तो
असं बॅग ना घालशा. आपण कसं गेलो होतो ना बाबू? मग बघ हो बघ ना, समजा ना नाही आला. ए दीदी तू तिकडं सायकल चालू, तुझे लागेल ना तर तिकडं चालू तिकडं. ए थांब ना, आता लक्ष नव्हतं ना, लक्ष नव्हतं आता. दीदी तू तिकडं चालू तिथं. अय दीदी, ए बाबू लागते लागलास तिचे आता. नीट फेकायचं त्याला तर तू तू त्याला वर्ष फेकतं त्याला सर ना. मग त्याचं लक्ष नव्हतं ना मा. असं असं कालच्या फेकायचं त्याला लक्ष असल्यावर. आणि दीदी आमची नाही दीदी हो चालू नव्या अशी चालवतो, हे चालवतो तो का पेट्रोल भरले का? यान पेट्रोल भरले. हा पेट्रोल घेऊन चालले, कुठं चालले पेट्रोल घेऊन? <laughs>
पाणी आहे
पेट्रोल आहे तो. हो मग मला माहित आहे पेट्रोल आहे तो.
तुला कसं माहित? मग पेट्रोलच
मग पेट्रोल आवरा, पेट्रोल अजून बाकी आहे मग.
मग आता या आणि ग्लास घे आणि या पेट्रोल टाक.
हा ना ना नको नको.
मी घालतो
ये बा मम्मा, मम्मा नाव सांगेन आता मग.
ना मी
आ हा
आणि ती तुझी झाली नाही पाच
चालो.
नदी नदी वाली
मजा आली की दीदी? मग मला मजा येते.
मजा येते मम्मी.
<laughs> हा मी राज खेळता ना बाबू, राज खेळलो ना आपण.
मला पाच वेळा खेळून देशील तू? नाही, तुझी वाली झाली ना.
यांची चालली आहे मस्ती. एक बॅटिंग आहे, बॉलिंग.
आता आधी आधी पाच वेळा खेळायला मग चल.
मस्ती बघा मस्ती.
आता मी आता तू मी मी हे सायकल सागर सागर मी हे बाबा सांग ना साईड व्हायला.
मी ना भरणार उपाशी राहणार तू.
ना तिचा
हा ये लवकर चल बस इथं. माऊली माऊली कुठलं जाईल बस.
<laughs> दीदी जेवूया.
ये लवकर. माऊली ए माऊली कुठलं नाही, खाली बस लवकर ये.
जेवायचा टाइम झालेला आहे आपला.
ये चला, ये चला, ये चला.
दीदी लाव लाव जसं
चला.
जेवायला चला दीदी, जेव दीदी. खाला खाला तुम्ही? जेवा पडा पण तर ना बसली मंडळी आपली. दीदी मजा आली दीदी? काय खात ती? काय खात? दाखर दाखर हातात दाखव. काय आहेत ते?
दामना दामना.
धामणा. तुम्ही खालेली अगोदर अशी?
हा नाही नाही तिखट होता.
खालेली नाही ना? कशी लागतात मस्त? कशी लागतात सांग धामणा.
बारी
कशी चव कशी लाग
बारी चौ चौपन चौपन बारी.
क चव क गोड आंबट, गोड आंबट आहे ना? मस्त लागतात ना? या मा. चला आता आम्ही चाललो जांभला ना. आमची मंडळी सगळी
चला
चला
कुठे चालले?
जांभळाटी बोला,
कुठं कुठं <laughs>
जामला मला.
जांभळाटी बोला.
जांभला का? आणि एक बोट घेऊन चालले <laughs> सोय पाण्याची.
चला चला चला
चला करा, ऐकर ऐकर दीदी, कुठं चाललं सांग आपल्याला, कुठं चालले हो?
कर कुठे चालले आपण?
हाय जांभळाटी बोला.
जांभला टिपायला. आम्ही जांभला ना चाललो आणि मस्ती बघ.
दगड दाखव, दगड दाखव. तो जांभळा ना दगड चालू आहे पाडायला.
अरे अकर अकर दाखर.
दाखव दाखव दगड दाखव.
<laughs> आणि मंडळी आमची चालली पूर्ण जांभळांसाठी.
आता आपल्याला येईल जेसीबी.
तर जाऊया. अजूनही चितली बोलू का चितला? <laughs> चितला. चला आम्ही मस्ती कमी करा जाता जाता लागला बिगला ना तर मारीन.
खाली बघून चाला. खाली.
आणि जांभळांसाठी आम्ही चाललेलो आहे मास माई भांजे सोबत.
वाव, इकडे बघा समोर.
आणि पलटर आलेली आहे ही. चला कुठं कुठं क तिवा ती तिकडं ते ती जांभूल.
तिथं ग, तिथं तिथं का इथं नाही, इथं बसायचो आम्ही. आमचा फोकस कर. आम्ही इथे ये झाडाखाली बसायचो, चटई घेऊन आहे का पिशव्या घेऊन यायचो ना आंबा टिपाचो.
हा कुठं ये झाडाखाली पिशा आंब पाराला ना. <laughs> जुन्या जु हा जुन्या आठवणी जुन्या आठवणी.
आवा आली ना मग आंबा बाळाचा मामी इथं
इथं ना का इथं पण जा आंबा असायचा, इथं पण या करायचो आपण. जाऊया अजून मंडळी खूप मस्ती होणार आहे थोडी. हा तर चला.
मस्त पावसाचं वातावरण हा.
हा पावसाचं वातावरण.
पाऊस पडला तर आपण भिजू बी.
हा मस्ती आपली.
दगड ना फेकायचा.
आणि छोटी दीदी, दीदीला पण दाखवू द्या रे दीदी. हा हा मज्जा कर.
दीदी गावाची माग.
<laughs>
ए दीदी, मजा येते ना?
चला आता पुढे डायरेक्ट खेचू. आता जांभूळ आलेली आहे. जांभळापाशी आपण पोचलो आता. जांभळा आता बघू आता असतील तर.
मामा झाडावर चढणार आहे गाईच.
पाऊस पडला
पाऊस पडून स्टंटमॅन बनणार आहे मामा, झाडावर चढणार आहे.
काय माईला चढवायची झाडावर, माई आता चढणार.
मी नाही चढत, मला नाही चढत.
आणि आपला बाबू पडलेला आहे अशा तऱ्हेने. मस्त वाटला जरा.
स्टार्टिंग झालेली आहे.
स्टार्टिंग झालेली आहे पडायची.
आता एक मेंबर तिकडे अगण आपण.
जांभूळ आहे का? वाटत तर नाही जांभूळ. अरे एक पण नाही रे, हत ना. आणि जांभळा ते असे असे नाही आलेली मंडळी, काय समजत नाही. पिशवी घेऊन, पिशवी दाखव, पिशवी घेत नाही मोठी दाखव थांब, पिश पिश पिशवी साई दाखव आणि जांभळा बघू आपण.
दाखव दाखव पिशवीची साईज दाखव खाली. पिशवीची साईज
पिशव्या खाली पडले असतील बघ.
न पण एक भेटले, एक भेटले, एक जांभूळ
भेटलं ना? हा,
मम्मीने खाला
भेटले.
उद्घाटन झालेलं आहे आमच्या इकडे.
खाला तिकडे एक खाला.
आमच्या इकडे उद्घाटन झालेलं आहे.
बघू एक
तू अशा प्रकारे जांभळांना आलेला आहे आणि आमचा पचका झालेला आहे. एक पण जांभूळ भेटत नाही. आणि आम्ही जांभळांना आलेलो आहे. बघूया आता भेटत की नाही. अजून तिथं तर त्या साईडला तर नाही भेटले काहीच. तर आता पुढे जाऊया आपण. भेटत असतील जांभळा तर हो ठीक आहे, नाहीतर बघू जांभूळ बघूया. आणि सगळी माझ्या पाठीमागे असे असे आले जांभळांसाठी आणि काय भेटत नाही असं वाटतंय मला. बघू. आणि एकच जांभूळ भेटला ना कोणाला, सगळे कोणी कोणी खाल्ला, एक तुम्ही कोणी एक तिने दोघाहीच खाले फक्त, बाकी कोणालाच भेटला नाही.
हे दोन जणांच खाले, बाकी आम्ही काहीच खाल्लेलं नाही.
तर बघूया अजून पुढे भेटते का. अजून पुढे आलेलो आहे आम्ही जांभळं बघण्यासाठी.
गाईज मी येऊ गाईज मी मामा तिथे आले, एक तरी ब्लॉग काढून जाईल.
हां, एक तरी ब्लॉग माई एक तरी ब्लॉग काढणार आहे म्हणजे स्वतःहून. तर बघूया, आवडलं तर आपण तिथं पण ब्लॉग आपण ओपन करूया.
मामी
जरा यूट्यूब ओपन करू, जर डेली टाकत जाईल ती तर बघू ना.
हो डेली डेली नाही, एकदाच
नक्की ना? <laughs> डेली नाही तर कधी कधी.
वर्षातून एक ब्लॉग
अजून कुठं असतील जांभळा बघूया. आणि मंडळी येतं चालू आलो पाठीमागून, तर बघूया मजा बघा यांची. आणि परतीचा प्रवास चालू आहे. जांभळा काही भेटलेली नाही आता. परतीचा प्रवास झाला आमचा, एक पण जांभूळ तो बघ तिकडं बघ.
दे ना
आणि कसं वाटला जांभळा नाही येऊन?
काय बघ, शब्द ना आमचं तोंडान उरलं. एवढं भारी वाटले आम्हाला.
डेंजर जांभळा पिशवी.
अनमोल अनमोल असा आनंद आनंद आलेला आहे आम्हाला.
पिशवी एवढी मोठी आणलेली एवढे जांभळं आले.
किती आशेने मोठे पिशवी आणलेली ना एकदम.
एक जांभूळ खाल्ला पण, एक जांभूळ खाल्ला.
इशारे. पण मोसम बघा तुम्ही, मस्त एकदम वाटतो. मोसम बोलते मोसम.
मामा जाईल ना तिकडे झाडाला थोडं.
आणि मोसम झालेला आहे पावसाचा ह्या साईडला.
गाईस तुम्हाला यायचं असेल फोटोशूटला तर तुम्ही बिंदास येऊ शकता.
जर तू कार मामा. आणि तुम्ही बघू शकता यांचा पचका झालेला आहे आणि काही जांभूळ भेटलेला नाही.
ना भाजी पण घेते सगळी पण
ते पण माझ्या आशेवर आलेलं आहे. हे आणलेलं जांभळांसाठी, पण जांभूळ आता पाऊस पडला ना त्याच्यामुळे सर्व जांभूळ संपलेले आहेत. कसं वाटलं येऊन तुला?
खूप छान वाटलं आम्हाला. एवढा आनंद कधीच झाला नाही. पहिल्यांदा इथं रायगडला येऊन भेटला आम्हाला एवढा.
आणि खूप मजा आली. तरी पण आम्ही मजा केलेली आहे, फुल एन्जॉय केला
हा फुल एन्जॉय केलेला आहे.
मज्जा केली ना.
एन्जॉय केलेला आहे. तरी बघू आता उद्या पण आलो तर येऊ असं टाइमपास करायला आम्ही चालत चालत.
गाईज आता आम्ही पाच सहा दिवस जाऊन जास्त आम्ही इथेच आहोत.
तरी तरी ब्लॉग सांगितले त्याला तरी उलटच घेतलेला आहे. आता मला रोटेट मारून परत भेटतो.
<laughs>
तर मजा येते. तशी माई आमची चांगली आहे, बनवणार आहे व्लॉग. तर तुम्ही नक्की बघा. माई उद्या काढणार आहे व्लॉग, तर तुम्हाला तो दाखवेन मी माईचा व्लॉग. आम्हाला मजा आलेली आहे. माई कसं वाटलं तुला सांग?
मला जांभूळ नाही भेटला, मी भांडणार होता.
हां, जांभूळ नाही भेटलं तर भांडो तर बघूया आपण पुढे. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो.
नाही नाही
नाही नाही मग कधी करायचा?
रात्री मामा आल्यावर तुम्हाला काय तर दाखवेन गाईज, तुमच्यासाठी सरप्राईज.
मामा आल्यावर एंड व्लॉग होणार आहे. चालेल, सरप्राईज दाखवणार आहे तर तुम्ही व्लॉगमध्ये
सरप्राईज सरप्राईज
बघा का ब्लॉग होतो, मला माहित नाही यार, तुलाच ना माहित.
हा चा चालेल चालेल, सरप्राईज सांगते पण सरप्राईज तो मामाचा.
मामाचं नाही गाईज, माझं आहे.
अच्छा, तर हिचं सरप्राईज आहे, तर बघूया मामा आल्यानंतर ती बोलते सरप्राईज देणार आहे. त्याच्यानंतर आपण व्लॉग एंड करूया. तर चला आपण अशाच व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, म्हणजे भेटू नाही, कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आता रात्री व्लॉग एंड करणार आहोत आम्ही. तर चला आजच्यासाठी इथं स्टॉप करतोय मी. एन्जॉय करताना दीदी मजा आले. ए दीदी तू आज घरात असेल? ए दीदी बघ पाला आहे
दीदी काय नाही, दीदीची नाही येऊन रेस लागले.
आणि यांचं झालेलं आहे.
गाई आता बहुतेक पाऊस पडतोय.
आपण का का आलो इकडे सांग.
हा गाई आता बहुतेक
फिरायला
<laughs> काही ना फिरा फिरा लाईट गेलेली म्हणून आलेले टाइमपास करायला, हवा खायला.
पाऊस पडतोय. आली लाईट
झोपत होत तर लाईट गेली बघ.
गाईज, आता पाणी पडतोय.
चल. आणि जांभळांनी धोका दिला, जांभूळ एक पण नाही राहिलं झाडावर. पाऊस पडला ना त्याच्यामुळं आता हवा जास्त आली, पाऊस सर्व दाखवतो तुम्हाला. जांभूळ जांभूलच नाही इथे, गेले सर्व जांभळा.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Audio Jungle.